नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषिकन्या Namrata mohite. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण मे महिन्यामध्ये जर आपण टोमॅटोच्या लागणी केल्या तर आपल्याला जुलै महिन्यामध्ये टोमॅटोचे बाजारभाव काय राहतील याविषयी माहिती पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, हा जो काही व्हिडिओच्या माध्यमातून मी बाजारभाव सांगणार आहे तो पूर्णपणे तुमच्या लक्षात येण्यासाठी तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघणे अत्यंत गरजेचे आहे. तर शेतकरी मित्रांनो, सगळ्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर ज्या शेतकरी मित्रांनी आपल्या krushividya ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल त्यांनी लगेच चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल या आयकॉनवरती क्लिक करायचे आहे. शेतकरी मित्रांनो, जर आपण मागच्या वर्षी मे महिन्यामधील लागवडी बघितल्या तर ज्या शेतकरी मित्रांनी मे महिन्यामध्ये टोमॅटोच्या लागणी केल्या होत्या त्या शेतकऱ्यांना जुलै महिन्यामधील इतिहासामधील सर्वाधिक बाजारभाव मिळालेला होता. जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये गेल्या वर्षी टोमॅटोचा बाजारभाव हा 100 रुपयेपेक्षा जास्त होता. त्यामुळेच यावर्षी बऱ्याच शेतकऱ्यांना असा प्रश्न पडला आहे की जर आपण मे महिन्यामध्ये टोमॅटोच्या लागणी केल्या तर जुलै महिन्यामध्ये टोमॅटोला बाजारभाव राहतील का? जर आपण मागील 6 महिन्यामधील टोमॅटोच्या लागवडीचा अभ्यास केला तर आपल्याला असे लक्षात येते की डिसेंबर, जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये टोमॅटोचे बाजारभाव हे 15 ते 20 रुपयाच्या दरम्यान होते. त्याचबरोबर फेब्रुवारी महिन्यामध्ये टोमॅटोचा बाजारभाव हा 40 रुपयेपेक्षा जास्त झाला होता. त्यामुळेच जानेवारी फेब्रुवारी महिन्यामध्ये टोमॅटोच्या मोठ्या प्रमाणामध्ये लागणी झाल्या. जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यामधील टोमॅटोच्या लागवडीचा टोमॅटो हा एकत्रित एप्रिल महिन्यामध्ये मार्केटमध्ये आला. त्यामुळे मार्केटमधील एप्रिल महिन्यामध्ये टोमॅटोची आवक वाढली. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, एप्रिल महिन्यामध्ये टोमॅटोचे बाजारभाव हे पडले. एप्रिल महिन्यामध्ये टोमॅटोचे बाजारभाव हे 8 ते 12 रुपयाच्या दरम्यान होते. हेच बाजारभाव जर मे महिन्यामध्ये टिकून राहिले तर मे महिन्यामध्ये सुद्धा टोमॅटोच्या लागवडी ह्या कमी प्रमाणात होण्याची शक्यता आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे टोमॅटोचे मे महिन्यामधील बाजारभाव हे 15 ते 20 रुपये राहण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर जर आपण लागवडीचा अभ्यास केला तर आपल्याला लक्षात येईल की मे महिन्यामध्ये 10 मे नंतर कोलार या कर्नाटक टप्प्यामधील पारंपरिक टोमॅटोच्या लागवडी ह्या सुरू होत असतात. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, नाशिक जिल्ह्यामधील पहिल्या टप्प्यामधील टोमॅटोच्या लागवडी ह्या 25 मे नंतर सुरू होत असतात. तर शेतकरी मित्रांनो, मे महिन्यामधील टोमॅटोचे वाढलेले बाजारभाव, त्याचबरोबर कोलार आणि नाशिक भागामधील होणाऱ्या लागवडीचे प्रमाण यावरून असे लक्षात येते की जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये टोमॅटोचे बाजारभाव हे 15 ते 20 रुपयाच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. शेतकरी मित्रांनो, हा जो काही मी बाजारभाव सांगितलेला आहे तो बाजारभाव एक अंदाज आहे. तर त्यावरून आपल्याला असे लक्षात येते की मे महिन्यामध्ये टोमॅटोचे बाजारभाव हे 15 रुपयाच्या पुढे राहण्याची शक्यता आहे. शेतकरी मित्रांनो, मागच्या वर्षी मे महिन्यामध्ये टोमॅटोच्या लागवडींना जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये चांगल्या प्रकारे बाजारभाव मिळाले होते. त्यामुळे माझा वैयक्तिक अंदाज असा आहे की यावर्षीसुद्धा मे महिन्यामध्ये एप्रिल महिन्याच्या तुलनेने टोमॅटोच्या लागवडी ह्या जास्त प्रमाणात होण्याची शक्यता आहे. त्यामुळे त्याचा थेट परिणाम जुलै आणि ऑगस्ट महिन्यामधील टोमॅटो बाजारभावावरती होईल व जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये टोमॅटोचे सर्वसाधारणपणे बाजारभाव हे 15 ते 20 रुपये राहण्याची शक्यता आहे. या उलट शेतकरी मित्रांनो, मे महिन्यामध्ये जर टोमॅटोचे बाजारभाव कमी राहिले तर मे महिन्यामधील टोमॅटोच्या लागवडीचे प्रमाणसुद्धा कमी होईल व त्याचा परिणाम जुलै आणि ऑगस्ट महिन्यामधील टोमॅटो बाजारभावावरती होऊन जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये टोमॅटो बाजारभाव हे चांगल्या प्रकारे राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपण या दोन्ही परिस्थितींचा व्यवस्थित अभ्यास करून मे महिन्यामधील टोमॅटो लागवडीचा निर्णय घ्यावा. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण मे महिन्यामध्ये जर आपण टोमॅटोच्या लागणी केल्या तर जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये टोमॅटोचे बाजारभाव काय राहतील याविषयी सविस्तर माहिती पाहिली आहे. तर आपल्याला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी आमच्या krushividya हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल या आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.